आपल्या पोटी स्वामी समर्थ जन्माला आले असं सांगत स्वतःच्या अल्पवयीन मुलाला भगवे कपडे घालून गादीवर बसवण्यात आले. गडचिरोली इथल्या दाम्पत्यानं कसबा बावडा इथं हा प्रकार केला. इंद्रायणी हितेश वलादे आणि हितेश लक्ष्मण वलादे असं या दाम्पत्याचं नाव आहे. शाहूपुरी पोलिसांकडून संबंधित पालकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. दाम्पत्यानं कसबा बावडा इथं बाल स्वामी समर्थ नावानं मुलाची ओळखही बनवली होती. अगदी कमी वेळेत हजारो जण इथं भक्त झाले होते. काय नेमका हा सगळा प्रकार आहे जाणून घेणार आहोत. माझा सहकारी प्रताप नाईक सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रताप, काय हा सगळा प्रकार आहे, सध्या परिस्थिती काय?
अतिशय धक्कादायक अशा प्रकारची घटना आहे, कारण आपण पाहतो की एकीकडे राज्यामध्ये जादूटोणा कायदा अस्तित्वात असताना आपल्या लहान मुलाला ज्याला काही कळत नाही त्या मुलाला स्वामी समर्थाचा अवतार म्हणून या ठिकाणी लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न जो आहे तो गडचिरोली इथल्या दाम्पत्याने केलेला आहे. आज दत्त जयंती होती, त्यानिमित्ताने आपण पाहतो की या मुलाला दर्शनासाठी ठेवलेलं होतं. हा सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतो की शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये या दाम्पत्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकूण असा धक्कादायक प्रकार आपल्याला म्हणता येईल, कारण त्या मुलाला काही कळत नसताना आई बाबांनी स्वामी समर्थांचा अवतार आहे अशा प्रकारे भूमिका घेत या ठिकाणी कुठेतरी भोंदूगिरी करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
धन्यवाद प्रताप, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.